छत्रपती संभाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराजचा विटंबन करणारा राज्य शासनाचा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचा विटंबना करणारा राज्य शासनाचा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विटंबना करणारा केंद्र शासनाचा.
करायचं काय? छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या सरकारचा अरे धिक्कार असो.
राज्य सरकारचा धिक्कार असो.
छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या सरकारचा काय? या सरकारचं करायचं
या अजित पवारचं करायचं का? काय एकनाथ शिंदे करायचं का? छत्रपती शिवाजी महाराजचं विटंबना करणाऱ्या राज्य शासनाचा, छत्रपती शिवाजी महाराजची विटंबना करणाऱ्या केंद्र सरकारचा, मोदी सरकार, एकनाथ शिंदे सरकार, युती सरकार, शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी.
मालवण येथे घडलेल्या दुर्दैवी घटनेचा धिक्कार करण्यासाठी तमाम सोलापुरातील उपस्थित शिवप्रेमी, राजे आम्हाला माफ करा, यांनी भ्रष्टाचारामध्ये तुम्हाला सुद्धा शिल्लक सोडलेलं नाहीये. या दुर्दैवी घटनेचा शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ सोलापूरच्या वतीने आम्ही तीव्र शब्दात धिक्कार व्यक्त करत आहोत. तमाम सोलापुरातली नव्हे तर भारतातील मावळ्यांना कालचा दिवस अतिशय काळा असून दुःखद असून आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधीच शिवरायांच्या स्मारक किंवा शिवरायांच्या पुतळ्यांचं अशा प्रकारे अवहेलना कोणीही केलेली नव्हती. पण हे सरकारने आठ महिन्यापूर्वी इलेक्शनच्या तोंडावर लोकांना प्रलोभना दाखवण्यासाठी ह्यांचं बेगडी प्रेम यांचं उघडकीस पडलेलं आहे. या घडलेल्या घटनेचा आणि ह्याला जबाबदार असणाऱ्या सर्व यंत्रणेचा आम्ही शिवजन्मोत्सव मध्य मध्यवर्ती महामंडळ वतीने तीव्र शब्दात धिक्कार व्यक्त करतो.
महाराष्ट्राच्या इतिहासामधला सर्वात काळा दिवस आहे, कारण का जो ज्या पुतळ्याला तीन तीन वर्ष चार चार वर्ष बनवायला लागतात तो आठ महिन्यामध्ये पुतळा तयार केला आणि तिथं बसवला आणि ते काल त्या पुतळ्या पुतळा कोसळला. आणि हे शासन इतकं नालायक आहे की असं सांगतंय की ताशी चाळीस पंचेचाळीस किलो किलोमीटरच्या वेगानं वारं वाहतंय, त्यामुळे हा पुतळा पडला. पण हे सरकार सुद्धा खोटं बोलतंय. आज आपण बघितलं देशामध्ये किती अरबी समुद्रात कुठं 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 पुतळे उभारलेत, त्या पुतळे कुठल्याही पुतळ्याला काही झालं नाही. हा निकृष्ट दर्जाचं काम झाल्यामुळं हा पुतळा कोसळला. आम्ही मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने त्यांचा तीव्र निषेध करतो.
शिवाजी महाराजांचा जो पस्तीस फुटी पुतळा केवळ आठ महिन्यापूर्वी या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मालवण येथील राजकोट किल्ल्यावर उभा केला होता. केवळ लोकसभा डोळ्यावर समोर ठेवून छत्रपती शिवाजी महाराजांवर किंचित प्रेम नसणारे नरेंद्र मोदी, एकनाथ शिंदे, अजित पवार, देवेंद्र फडणवीस यांनी मताचा लालचेपोटी अत्यंत निकृष्ट दर्जाचा पुतळा त्या ठिकाणी उभा केला. अवघ्या आठ अवघ्या दोन ते तीन महिन्यात हा पुतळा कालच्या वादळ वाऱ्याने नेस्ताभूत झाला. कालचं तिथलं जर वातावरण बघितलं तर शिवप्रेमीच्या डोळ्यात पाणी येतील. प्रचंड प्रमाणात शिवप्रेमी नाराज आहेत आणि ह्या हे सरकार फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतं, छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद मोदी के साथ म्हणतं आणि हे पुतना मावशीचं प्रेम हे छत्रपती शिवाजी महाराजांवर दाखवलं जातं. अशा सरकारचा आम्ही धिक्कार करतो आणि येणाऱ्या काळात किती दिवस गेल्याला महत्त्वाचं नाही, अत्यंत चांगला पुतळा, ब्रांचचा पुतळा त्या ठिकाणी मोठ्या मोठ्या भव्य दिव्य प्रमाणात उभा करावा आणि विधानसभेला हे लाडकी बहीण योजना असतील, ही योजनापेक्षा छत्रपती शिवाजी महाराज हे आमचं दैवत आहे. अशा या दैवताचा अपमान करणारा राज्य शासनाचा आणि केंद्र शासनाचा आम्ही धिक्कार करतो. आणि एकनाथ शिंदेंनी नरे आणि देवेंद्र फडणवीस यांनी आणि रवींद्र चव्हाण सार्वजनिक बांधकाम मंत्री यांनी ताबडतोब राजीनामा द्यावा अशी मी मागणी करतो.
जो महाराज का पुतला खड़ा कर कर शासन ने और ये जो भी जिम्मेदार लोग ने इसको बनाया और लोगों को इमोशनल किया और वो पुतले का सही तरीका जो उसका काम करना चाहिए था वो नहीं हुआ और वो पुतला का जो भी बांधकाम उन्होंने किया वो गिर गया, इसकी विटंबना हो गई. इसके लिए हम सभी लोग इस चीज का निषेध करते हैं. फिर से महाराज के पुतले जो है अच्छे से अच्छा बना के देना, ऐसी हमारी विनंती है और वो शासन को हम धिक्कार करते हुए आज के दिन को हम निषेध करते हैं.